राष्ट्रीय चॅनलवर या देशाच्या ख्यातनाम गायिका दीदी अंजली भारती यांचा एक प्रकरण गाजत आहे. विषय असा आहे की त्यांनी एक विदर्भात कार्यक्रम प्रबोधनाचा केला आणि त्यामध्ये ते महिलाच्या अन्याय, अत्याचार, बलात्कार संदर्भित बोलत असताना की शासन अजूनही महिलावर अन्याय, अत्याचार, बलात्कार होत आहेत, लहान लहान मुलीवर बलात्कार होत आहेत, परंतु अजूनही शासन बलात्कार करणाऱ्यावर जरब बसवितील असे कायदे करत नाहीत. आणि म्हणून जेव्हा अमृता फडणवीस यांच्यावरच बलात्कार जेव्हा होईल तेव्हा त्यांना या बाकीच्या महिलावर जो बलात्कार होतो याची जाणीव होईल असं त्यांना सांगायचा होता. असं त्यांनी मत आपल्या पोस्टद्वारे त्यांनी मांडलेलं आहे. पण त्याचा चुकीचा अर्थ घेऊन, प्रत्यक्ष शब्दार घेऊन त्या शब्दातला मथितार्थ समजून न घेता जातीवाद्यांनी गिरीश महाजनाचं जे प्रकरण आहे त्यांना म्हणजे बाजूला सारण्यासाठी मुद्दामच अंजली भारती यांचं प्रकरण समोर आणलेलं आहे. त्या अगोदर रोज दलितावर, बौद्ध महिलावर, SC, ST, OBC या देशातील सर्व जाती धर्माच्या बायावर बलात्कार होत असताना, लहान लहान मुलीवर बलात्कार होत असताना आपल्या महिला आयोगाच्या अध्यक्षा रूपवतीबाई यांनी कुठेही दखल घेतली नाही. तसेच दुसरे आपल्या विचित्र वाघ, ज्यांचं शेळीसारखं काम आहे, सरड्यासारख्या रंग बदलतात, संजय राठोड प्रकरण आपण बघितलं असेल. आणि त्यानंतर आपल्या अमरावतीची बबली यांनी मात्र या प्रकरणात तात्काळ दखल घेतलेली आहे. मला त्यांना म्हणायचं की अंजली भारती या चुकल्या असतील नसतील, आपण हे करूया, कायद्याचा भाग आहे, काही अडचण नाही. पण ह्याही अगोदर जवळपास अंदाजे 3 वर्षापूर्वी ह्याच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची पत्नी अमृता फडणवीस यांनी सुद्धा या देशातील महिलांना वेश्या व्यवसाय करण्यासाठी त्यांना उद्योगाचा दर्जा देण्यात यावा असं म्हटलेले आहे. त्या म्हटल्याने या देशातील कोण्या महिलाची इज्जत वाढली, सन्मान वाढलेला आहे. याचे उत्तर रूपवतीबाईंनी द्यावं, विचित्रबाईंनी द्यावं आणि अमरावतीच्या बबलींनी द्यावं. मुद्दाम एखाद्या दलित महिलेला, एखाद्या आंबेडकरवादी महिलेला मुद्दाम टार्गेट करायचं, त्यांच्या शब्दातला मथितार्थ समजून घ्यायचा नाही आणि त्याला टार्गेट करून त्याचा आवाज दाबण्याचा प्रयत्न करायचा. इतर जेव्हा जेव्हा महिलावर अन्याय अत्याचार होतात तेव्हा मात्र हे आमचा महिला आयोग कुठेही दखल घेत नाही. पण एक आंबेडकरी गायिका असल्यामुळे जाणून तिने तात्काळ दखल घेतलेली आहे. आणि म्हणून हीच तत्परता हिनं अमृता फडणवीस सगळ्या बायांना वेश्या व्यवसायाचा दर्जा देण्यात यावा, जेणेकरून त्यांना वेश्या व्यवसाय करायला सोपं जावं. तेव्हा महिलाचा अपमान झाला नाही, तेव्हा या बाईला दखल घ्यावीशी वाटली नाही. तेव्हा ती बबली अमरावतीची कुठं झोपली होती कळायला मार्ग नाही. कारण भारतीय संविधानाच्या आर्टिकल 14नुसार कायदा सर्वांसाठी तर समान आहे.
तसेच या बाई आमच्या सगळ्या जाती धर्माच्या महिलावर अन्याय, अत्याचार, बलात्कार होत असताना ही रूपवान बाई ही सुद्धा कुठं दखल घेत नाही. विचित्र बाई तर सरड्यासारखं रंग बदलते, परिस्थिती पाहून बोलते. आणि म्हणून मला याद्वारे हेच सांगायचं आहे की ज्या काय दीदी अंजली भारती बोललेल्या आहे, त्यांनी खुलासा केलेला आहे, त्यांनी स्पष्ट सांगितले, मी अन्याय अत्याचार संदर्भात बोलत होतो, फडणवीस दखल घेत नव्हते. आणि मी म्हटलं की शेवटी जेव्हा बलात्कार होईल किंवा झाल्यानंतरच बाकीच्यावर कसा बलात्कार होतो तेव्हा देवेंद्र फडणवीस ला कळेल. हे त्यांना लक्षात आणून द्यायचं होतं, बाकी काही नाही. तरी पण त्या चुकल्या असेल तर कायदा सक्षम आहे, कायद्यावर कारवाई होत असेल तर माझं काही म्हणणं नाही, पण बाकीच्यासाठी कायदा नाही काय, हा प्रश्न मला त्या रुपाली चाकणकरला, त्या चित्रा वाघला आणि त्या अमरावतीच्या बबलीला मला विचारायचं होतं, एवढंच या ठिकाणी सांगतो. आणि मुद्दाम गिरीश बापट प्रकरण, ज्यांनी बाबासाहेबाचा अपमान केला, गिरीश महाजन प्रकरण, ज्यांनी प्रजासत्ताक दिनी जाणून बुजून बाबासाहेबाचं नाव घेतलं नाही, संविधानाचं नाव घेतलं नाही, तो प्रकरण भाजपचा असल्यामुळे बाजूला सारण्यासाठी अंजली भारतीचं प्रकरण पुढे आणलेलं आहे. हा माझा स्पष्ट आरोप आहे. एवढ्या ठिकाणी सांगतो, थांबतो. जय भीम, जय संविधान.